हॅलो फ्रेंड्स, उषा रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी पायनॅपल केक. माझ्या सासूबाईंना सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी खूप सारा जुगाड करून डोकं लावून हा केक बनवलेला आहे. माझ्याकडे कोणत्याही प्रकारचं साहित्य उपलब्ध नव्हतं. हे जे साहित्य दिसत आहे ते माझ्या ताईने दिलं होतं. तिचे क्लासेस झालेले आहेत. खूप सुंदर केक बनवते आणि ऑर्डर देखील घेते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेला आहे मी एक वाटी व्हाईट प्रीमिक्स. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपल्याला मीडियम साईजचं पातळ बनवायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, बॅटर झालेलं आहे तयार. त्यामध्ये घालायचं आहे एक चमचा गोड तेल. गोड तेल घातल्याच्या नंतर थोडं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲड करायचं आहे आपल्याला 4 ते 5 थेंब पायनॅपल इसेन्सचे. पायनॅपल इसेन्स हा बेसमध्ये टाकल्यामुळे पूर्णपणे त्याला फ्लेवर पायनॅपलचा उतरतो. इथे पातेल्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये बटर पेपर टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही, त्यामध्ये बॅटर ओतायचं आहे. इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे जाडबुडाचं. त्यामध्ये एक स्टँड ठेवलेलं आहे आणि त्या स्टँडवर आपल्याला ते छोटंसं पातेलं ठेवायचं आहे. वर एक मोठी प्लेट झाकून ठेवायची आहे 25 ते 30 मिनिटांसाठी. केकला अर्धा तास लागेपर्यंत इकडे व्हिप क्रीम फेटून घ्यायची आहे. माझ्याकडे होतं एक ग्राइंडर, पण ते लोण्याचं होतं. लोण्याच्या मशीनमुळे व्यवस्थित क्रीम फेटल्या जात नव्हती, म्हणून क्रीमची मशीन आणली मी शेजारच्या ताईंकडून. शेजारच्या ताईंकडून ग्राइंडर आणलेलं आहे. बघू शकता तुम्ही, व्हिप क्रीम फेटण्यासाठी क्रीम मस्तपैकी छान फेटल्या गेलेली आहे. त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं इसेन्स. 4 ते 5 थेंब इसेन्स घातलेले आहेत आणि पूर्णपणे व्यवस्थित फेटून घ्यायचे आहे. ज्या बाऊलमध्ये आपण क्रीम फेटत आहोत तो बाऊल उलटा करून पाहायचा आहे. क्रीम जर खाली पडत नसेल तर समजून घ्यायचं क्रीम व्यवस्थित फेटल्या गेलेली आहे. इकडे 30 मिनिट झालेले आहेत आपले, बघू शकता अर्धा तास झालेला आहे आणि जी टूथपिक आहे ती व्यवस्थित निघत आहे. बघू शकता तुम्ही, इथे पूर्णपणे ज्या कडा आहेत त्या मोकळ्या झालेल्या आहेत, म्हणजे आपला बेस हा व्यवस्थित छान स्पॉन्जी झालेला आहे. आता तयारी करूया आपल्या केक डेकोरेशनची. इथे बघू शकता केक जो बटर पेपर लावलेला होता तो देखील अलगद निघालेला आहे. आणि इथे घेतलेला आहे आता सजावटीसाठी सामान. तर माझ्याकडे नव्हता पॅचोला, माझ्याकडे नव्हता चाकू, तर मी इथे घेतलेला आहे किचनमध्ये पट्टीचा चाकू. आणि बेस बनवण्यासाठी माझ्याकडे टर्न टेबल नव्हता बेस ठेवण्यासाठी, तर मी इथे स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. त्या डब्यावर ठेवलेला आहे एक बेस आणि त्यावर घेतलेला आहे मी केक बनवण्यासाठी. इथे घेतलेला आहे पायनॅपल क्रश. पायनॅपल क्रश आणि व्हिप क्रीम मिक्स करून मी इथे पूर्णपणे केक सेट करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही इथे पट्टीच्या चाकूने व्यवस्थितपणे क्रीम लावून घेतल्याच्या नंतर जे 3 स्लाइस बनवले होते केकचे म्हणजेच बेसचे, ते पूर्णपणे इथे लावून घेतलेले आहेत आणि छान व्हिप क्रीम लावून घेतलेली आहे पट्टीच्या चाकूच्या साह्याने. थोडे थोडे यामध्ये पायनॅपल क्रश घालायचं आहे, जेणेकरून पायनॅपलचा जो पूर्ण आस्वाद आहे यामध्ये उतरतो, पूर्ण चव उतरते. आणि इथे घेतलेलं आहे मी ATM card, जो की माझ्याकडे खराब झालेलं होतं.
पूर्णपणे व्यवस्थित याची सेटिंग करण्यासाठी घेतलेलं होतं ATM card आणि डिझाईन बनवण्यासाठी घेतलेली आहे मी शॅम्पूची पुडी. आत्तापर्यंत तुम्ही बघितलं नसेल की शॅम्पूच्या पुडीने आपल्याला एवढं छान स्क्रेपर पट्टीने करता येतं, त्याप्रमाणे सजावट करता येते म्हणून इथे घेतली होती मी एक छोटीशी सनसिल्क शॅम्पूची पुडी आणि त्याने सजावट केलेली आहे. सुरुवातीला जी डिझाईन काढली होती मला आवडली नव्हती, त्यामुळे नंतर न्यूट्रल जेलने पूर्णपणे मी केक सजवलेला आहे. हा झालेला आहे केकचा फायनल लुक. खूप जुगाड केल्याच्या नंतर, डोकं लावल्याच्या नंतर कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा. माझ्या घरच्यांना हा केक खूप आवडलेला आहे आणि तुम्हाला हा केक कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि उषा रेसिपीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.